आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
जगदंबे आई जगदंबे आशेचा अंकुर दे, आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे.
आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती वाट.
अनिल कौशिक प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दुर्गा महोत्सवाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले आहे. अडीच किलो वजनाची आणि अडीच फूट उंचीची चांदीची देखणी नवदुर्गा देवीची मूर्ती भाविकांच्या दर्शनासाठी मंडपात स्थापित करण्यात आली आहे. विशेष आकर्षण म्हणजे देवीचे नऊ रूपांचे दर्शन एका गुहेतून होत असून मंडपात प्रवेश करताच भाविकांना नवरूपाचे थेट दर्शन घडते. संस्थेचे पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्यांनी तयार केलेल्या भव्य मंदिर व सजावटीने मंडप उजळून निघाला आहे. दररोज लाखो भाविक येथे हजेरी लावून गरबा दांडियाचा आनंद घेत आहे. सोबतच लाईव्ह ऑर्केस्ट्राची सोय आणि मोबाईलवर थेट प्रक्षेपणामुळे भक्तांना उत्सवाचे रंग घरबसल्या अनुभवता येत आहेत. या सोहळ्यात माजी उपमहापौर अनिल कौशिक, प्रतिष्ठानचे अध्यक्ष Sudarshan Kaushik, chairman Vinashree Kulkarni, vice chairman Kamlesh Thakur यांच्यासह महिला व भाविक वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला आहे. नवरात्रीत भाविकांना अविस्मरणीय अनुभव मिळावा यासाठी संस्थेने विशेष परिश्रम घेतले आहेत.
नक्कीच नवदुर्गा महोत्सव जे आमची संस्था आहे अनिल कौशिक सामाजिक प्रतिष्ठान याच्या वतीने आम्ही या नवदुर्गा महोत्सवाचं आयोजन करत असतो. आणि आज आपण जसं बघू शकता या वर्षी आम्ही वैष्णोदेवी ची जी गुफा आहे त्याचा देखावा आम्ही इथे तयार केलेला आहे. तिथे तिथून तुम्ही जेव्हा एंट्री कराल तुम्हाला नवदुर्गांची रूप तिथे दिसणार, तिथे स्टॅच्यू दिसणार. ते करून शेवटी तुम्हाला शिवजीची मूर्ती असणार आणि मग त्यानंतर तुम्ही इथे जेव्हा एंटर कराल, हा रॉयल थीम मध्ये आम्ही मंदिर परिसर आम्ही बनवलेला आहे, डिझाईन केलेला आहे. आणि खास तर आमच्या ज्या मंडळाच्या महिला सदस्य आहेत त्या सदस्यांनी अहोरात्र मेहनत करून जवळजवळ दोन तीन रात्र न झोपता त्यांनी हे सगळं इथे रेकॉर्ड टाइम मध्ये तयार केलेलं आहे. पंचवीस किलोची अडीच फूट उंची असलेली आमची नवदुर्गाची भरीव चांदीची देवी आहे. आणि त्याचबरोबर जे गरबाचा प्लॅटफॉर्म आहे, डान्स प्लॅटफॉर्म आहे, तो जवळजवळ दीडशे बाय एकशे वीस फुटाचा आहे. तर एनी टाइम कुठल्याही दिवशी तुम्ही जेव्हा इथे याल, तुम्हाला साधारण पाच हजार लोक लाईव्ह म्युझिक मध्ये, ऑर्केस्ट्राच्या म्युझिक मध्ये तुम्हाला इथे या दांडिया रासचा, गरबा रासचा आनंद घेताना तुम्हाला इथे दिसतील. जसं की आपण सगळ्यांना माहिती आहे, आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नवीन G S T G S T two point O ज्याला आपण म्हणतो त्याची अंमलबजावणी केलेली आहे, तो इम्प्लिमेंट केलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पंतप्रधान साहेबांनी सगळ्या भारतीयांना स्वदेशी गुड जे आहे, मेड इन इंडिया गुड्स आहेत, त्याचा वापर करण्यासाठी आवाहन केले, विनंती केलेली आहे. मग ह्याच माध्यमातून आम्ही आमच्या ह्या सार्वजनिक जो उपक्रम आम्ही राबवतो, जसं की हा नवरात्री झाला, नवरात्री बरोबर हेल्थ कॅम्प आणि बाकीच्या गोष्टी असतात, तर आम्ही हेच मेसेज तिथे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामध्ये आम्ही म्हणतो की जास्तीत जास्त मेड इन इंडिया ते जे प्रोडक्ट्स आहेत, जे आपल्या इथले भारतीय लोक जे प्रोडक्ट बनवत आहेत ते कुठेतरी प्रयत्न करावा जास्तीत जास्त वापरण्याचा, जेणेकरून आपल्या जे ही इकॉनॉमी आहे ती बळकट होईल आणि देशाच्या तरक्कीला, देशाला एक नवीन दिशा मिळेल आणि जी फाय ट्रिलियन इकॉनॉमीचा जे पंतप्रधान मोदींचा स्वप्न आहे ते कुठेतरी लवकर तो स्वप्न पूर्ण होईल.
जय माता जी. ये हमारा नवदुर्गा मंडल है. इसमें नौ दुर्गे की रूप का अलग अलग रूप का हमने हर साल अलग अलग टाइप की जाते हैं और हर एक रूप का एक एक अलग महत्व है, उसका शक्ति का, इसका वो। और इस साल हम लोग महिला का ज्यादा इसके लिए आपको लग रही है क्योंकि मैं खुद एक महिला हूँ और चेयरमैन भी हूँ इस, इस साल का मंडल का। तो ये बार पूरा का पूरा हम महिलाओं के ये सारे मेरे फ्रेंड्स हैं, इन सब ने मिलके हमने ये पूरा मंडल का मैनेजमेंट भी, मतलब सजावट से पकड़ के पूजा का सब विधि हमारा टीम करती है। और सारे लेडीज के साथ करने में जो खुशी मिलती है, जो धन्य भावना मिलती है कि देवी को देख के या देवी को पूजा में सब मिल के करने में, वो कहीं कभी जिंदगी में किधर भी नहीं मिला। मुझे इतना अच्छा लगता है। आ, अभी देखो, पहले की जमाना अलग था, अभी की जमाना अलग है। आज, आज की महिला देखेंगे तो पढ़, पढ़ाई में भी बोलो, हर एक चीज में आगे बढ़ रही है। पहले मौका नहीं मिलता था करके ये था। आज की महिला में इतना शक्ति है, घर का भी पूरा करके बाहर का भी देख के सोसाइटी को पूरा अच्छी सी अच्छी सीख भी दे सकती है, अच्छी तरीके से चला भी सकती है, अभी चला भी सकती है। और आ, महिला शक्ति का साक्षात आपको ये चाहिए तो हमारी मंडल है जिसमें सारा देवियां हम लोग महिला ही बनाते हैं, सजाते हैं और पूजा का भी पूरा ध्यान रखते हैं। पूरा पूरा जो ये मेरा टीम है, ये हमारा महिला शक्ति की प्रतीक।
सर्वात पहिला आपण सर्वांना नवरात्री आणि दसऱ्याची शुभेच्छा आणि अनिल कौशिक सामाजिक प्रतिष्ठानतर्फे पण ॲज अ व्हाईस चेअरमन मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो नवरात्रीची. आणि हा नवी मुंबईतला गरबा सेक्टर सेव्हन्टीनला जे अनिल कौशिक साहेब मागच्या मला वाटतं तीस वर्षापासून या जाग्यावर करत आहेत आणि दिवसा दरवर्षी या जागा आम्हाला अपुरे पडतात, म्हणजे एवढे लोक इथे जमतात दांडिया रास आणि गरबासाठी, तर हे सर्वात मोठं आमचा यश आहे. आणि लोकांना इथे सिक्युअर आणि एक आध्यात्मिक आपण म्हणू शकतो, आपला आध्यात्मिक असा अनुभव वाटतो आणि लोक दरवर्षा दरवर्षी लोक वाढतच असतात इथे गरब्यासाठी. आणि सर्वात मोठा नवी मुंबईतला गरबा हा इथे अनिल कौशिक यांच्यातर्फे करण्यात येतो.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.